सुप्रीम कोर्टानं ईडीच्या कारवाई संदर्भातलं एक निरीक्षण नोंदवलेलं आहे. ईडी आणि इतर तपास यंत्रणांबाबतचं एक महत्त्वाचं निरीक्षण सुप्रीम कोर्टानं आज सुनावणी दरम्यान नोंदवलंय. PMLA कायद्यातील तरतुदींवर सुप्रीम कोर्टानं महत्त्वाचा निर्णय दिलाय. विशेष कोर्टानं दखल घेतल्यानंतर ईडी आरोपीला अटक करू शकत नाही. पीएमएलएच्या कलम एकोणीस नुसार विशेष न्यायालयाच्या आदेशानुसार अटक करता येणार नाही असं कोर्टानं म्हटलंय. कोठडीसाठी ईडीला कोर्टात अर्ज करावा लागेल, तसंच आरोपींना जामिनासाठी अर्ज करण्याची गरज नाही असंही निरीक्षण सुप्रीम कोर्टानं नोंदवलंय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून घेऊया. रामराजे, सुप्रीम कोर्टानं नेमकं काय म्हटलंय?
बिलकुल, खरं तर PMLA ऍक्टच्या अंतर्गत भरपूर नियम आहेत आणि कलम आहेत, तर ते अगोदरच बनवण्यात आलेले आहेत, परंतु त्याचं पालन होत नव्हतं हे स्पष्ट दिसून आलेलं आहे. आणि त्यामुळं पुन्हा एकदा ऑब्झर्वेशन जे आहे ते सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे, व्यक्त केलेलं आहे. ते म्हणजेच की जर आरोपीच्या विरोधामध्ये कोणतीही
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
केस चालू असेल आणि कोर्टामध्ये दखल घेतली असेल आणि त्याच्यावर सुनावणी सुरू असेल तर मात्र आरोपीला अटक करता येणार नाही. आतापर्यंत काय होतं की ईडी कोणालाही अटक करू शकत होते, ईडीच्या अंतर्गत ते अधिकार आहेत आणि PMLA ऍक्टने ते अधिकार दिलेले आहेत. परंतु कोर्टाने हे पण स्पष्ट केलेलं आहे की एका व्यक्तीचा जर अर्ज पेंडिंग असेल कोर्टाकडे आणि त्याच्यावर जर सुनावणी होणार असेल तर मात्र त्या व्यक्तीला तातडीनं ईडीनं अरेस्ट करू नये आणि तसं करता येणार नाही, असं हे स्पष्टीकरण पूर्ण जे आहे ते आता कोर्टानं दिलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे इथून पुढे अचानक ईडी जे धाड टाकून आरोपीला अटक करत होतो ते करता येणार नाही. त्याच्या अगोदर ते जर केस जर कोर्टामध्ये असेल तर कोर्टाकडे एक अर्ज द्यावा लागेल आणि मग रिमांड मागावा लागेल आणि त्यानंतरच मग चौकशी करता येऊ शकेल.
हम्म. हम्म. नक्कीच महत्वाची घडामोड. तुर्तास धन्यवाद रामराजे तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.